हां, बोला.
मी सौ विजया दिलीप वाळुंज, भायखळा उद्धव बाळासाहेब ठाकरे भायखळा विधानसभा संघटक. जी मुलगीचं इथं 18 वर्ष अल्पवयीन मुलीचं अपहरण झालेलं आहे, 2 महिने झालेलं आहे, त्या मुलीचा तपास नाही. संशयिताचं नाव नाव देऊनसुद्धा पोलिस पण याच्यामध्ये दिलगिरी दाखवत नाही, पोलीस पण याच्यात हे करत नाही आहे. पोलिसांवर कोणाचा दबाव आहे, पोलिसांचा कोणाचा हे आहे, त्याचा लवकर तर आम्हाला त्याचा निर्णय भेटावा. अल्पवयीन मुले असल्यामुळे याच्यावर कायदा कानून हे होत असतो आणि जो कोणी संशयित असेल त्याच्यावर कायद्याने कारवाई झालीच पाहिजे. आमच्याकडून जी कारवाई करता येईल, आमच्याकडून जेवढे प्रयत्न होतील ते मी स्वतः आणि आमच्या साहेबांकडून मी प्रयत्न करीन. अल्पवयीन मुलगी आहे, आई वडील 2 महिन्यापासून उपोषणाला आहे, तर त्यांची काय अवस्था आहे हे पण जनसामान्य लोकांना न्याय मिळावा आणि त्यांच्या आई वडिलांना पण न्याय मिळावा, मी एक एक इच्छा व्यक्त करते. जय महाराष्ट्र.